पाळण्याची मजा जत्रेत आणि बर्फाची मजा काश्मीरमध्ये. पण आजकालच्या मॉल संस्कृतीमध्ये काय पाळणा आणि काय बर्फ, सगळं काही एकाच ठिकाणी असतं. चला तर मग आज मॉलमधल्या बर्फाची सफर करूयात.
Welcome to OurLifeCart. आयुष्य हे एक सुंदर प्रवास आहे.
आणि आज आम्ही आपल्याला घेऊन चाललोय Snow World, जे आहे Nexus Grand Central Mall Seawoods येथे. हार्बर लाईनवरील या स्टेशनवरून मॉलमध्ये डायरेक्टली जाता येतं. आता स्नो वर्ल्डमध्ये जाण्याच्या आधी काही महत्त्वाच्या गोष्टी. सहाशे रुपये पर हेड आहे, तीन वर्षाखालील मुलं मोफत आहेत आणि टोटल वेळ आपल्याला आहे एक तास, पंचेचाळीस मिनटं स्नो रूममध्ये आणि पंधरा मिनटं रिसेप्शनमध्ये, ज्यामध्ये आपण ग्लोव्ज, शूज आणि जॅकेट घालून रेडी होऊ शकतो. आता पंचेचाळीस मिनटं तसं म्हटलं तर जास्त वाटतात, पण जर सगळ्या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर हे पंचेचाळीस मिनटं पण खरंच कमी वाटतात.
सत्तर मिनट, सत्तर मिनट है तुम्हारे पास, तो कैसे खेलना है आज मैं तुम्हें नहीं बताऊंगा.
मी पण नाही सांगणार तुम्हाला कसे खेळायचं तुम्ही पंचेचाळीस मिनटं, पण हे सांगू शकते की आम्हाला पंचेचाळीस मिनटं का कमी पडले. व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत नक्की बघा. काय आहे ना, आपल्याला सहाशे रुपये वसूल करायचे आहेत, हो की नाही? हे आहे स्नो वर्ल्डचं तिकीट काउंटर, जिथे इन्स्ट्रक्शन्स, टायमिंग आणि चार्जेस क्लिअरली मेन्शन्ड आहेत. स्नो वर्ल्डचं टायमिंग सकाळी अकरा ते रात्री दहापर्यंत आहे आणि इन्स्ट्रक्शन मी टप्प्याटप्प्यात व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करते. मॉलमध्ये मी थोडीशी हरवून गेल्यामुळे ग्लोव्ज, जॅकेट आणि शूज घालायचा वेळ थोडासा कमी पडला. तुम्ही तसं करू नका, कारण की आपल्या साईजचं शोधून ते आपल्याला देतात, त्यात थोडा टाईम नक्कीच जातो. तर आम्ही निघालो. हे बघा, ग्लोव्ज मिळाले, जॅकेट मिळालं, शूज मिळाले आणि आम्ही रेडी व्हायला स्टार्ट करतोय. तोपर्यंत आमचे फॅमिली मेंबर्स अदर्स रेडी आहेत and they are all set to go. नंतर आमच्या लक्षात आलं, अरे सॉक्स तर कंपल्सरी आहेत. तर आमच्याकडे काही जणांकडे होते, ज्यांच्याकडे नव्हते त्यांनी पन्नास रुपये देऊन विकत घेतले. आता शूजची ग्रिप चांगली असते, आपल्या साईजचे ते देतात आणि जाड असल्यामुळे थंडीपासून आपलं प्रोटेक्शन पण करतात. स्नो वर्ल्डमध्ये पेड फोटो सर्व्हिस असते, त्यामुळे एंट्री घेताना छान स्माईल करत घ्या, ते तुमचे ओव्हरऑल कॅन्डिड क्लिक्स पण काढत असतात. ह्या अँगलने फोटो येतात. माझ्यासाठी कोणीच नव्हतं कारण मी let होती. आता माझ्या आधीच माझा मुलगा आणि त्याचे पप्पा जाऊन पोहोचलेले, पण माझा मुलगा थोडा कुडकुडतोय, घाबरतोय. पण तेवढ्यात आजी आली आहे. आजी बाबा बर्फ खेळतात, त्याला थोडा कम्फर्टेबल करतायत, त्याचा माहोल सेट होतोय. आणि हे काय, आजीने त्याच्या हातात बर्फाचा गोळा दिलाय आणि तो घेऊन चाललाय चाललाय आणि मारला बाबांना.
पचका झालाय, असू दे. बाबांनी पप्पांनी तोवर त्याच्या स्लेज बास्केट रेडी केलेत. तो थोडा धडपडत कुडकुडत बसतोय. And now the ice sledging starts. आता छान तो एन्जॉय करायला लागलाय. तिथे म्युझिक छान चालू असतं, मस्त माहोल असतो आणि आपण त्याच्यावर त्या म्युझिकवर आईसोबत छान थिरकत असतो. पण जसं इन्स्ट्रक्शनमध्ये लिहिलेलं आहे की जर तुम्ही आजारी असाल, प्रेग्नंट असाल तर तुम्ही स्नो वर्ल्डला व्हिजिट करणं अवॉइड करा, कारण इथे artificially developed minus ten degree temperature असतं, ज्याचा नक्कीच त्रास होऊ शकतो. बेसिक मेडिकल फॅसिलिटी त्यांनी अवेलेबल ठेवलेली आहे जर काही गरज पडली तर. आता आपण एक एक ॲक्टिव्हिटी बघूया. ही आहे रोलर कोस्टर स्लाइड. तर ह्याच्यामध्ये एका टायरमध्ये आपण बसायचं असतं आणि असं गरकन गोल गिरकी घेतो आपण. माझा मुलगा लहान असल्यामुळे त्याला एकट्याला ही ॲक्टिव्हिटी अलाउड नव्हती. पेरेंट्सपैकी कोणीतरी त्याला घट्ट पकडून घ्यायची जबाबदारी घेत असेल तर ते अलाव करत होते, कारण चान्सेस आहेत की कमी वजनामुळे मुलं वर उडतील आणि त्यांना काही लागू शकतं, इजा होऊ शकते. तर मग ही सक्सेसफुली बाप बेट्याने ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. बाकी मेंबर्सनी पण आपला नंबर लावलेला आहे. आम्ही साधारण लंच टाईमच्या आसपास गेल्याने थोडासा आम्हाला रश मिळाली, त्यामुळे प्रत्येक ॲक्टिव्हिटीसाठी अशी लाईन होती, नंबर होता आणि वेळ जास्त जात होता प्रत्येक गोष्टीमध्ये. आता सर्क्युलर डाऊनवर्ड स्पायरल ॲक्टिव्हिटी. आता ह्याच्यामध्ये एक आपल्याला रेक्टँग्युलर मॅट मिळते, जिला आपण पकडायचं आणि त्याच्यावर झोपायचं. मग आपलं वय, वजन आणि उंची काहीही असली तरी आपण त्यावर एकदा झोपलो की साधारण एकाच वेळेमध्ये खाली येतो. हे बघा, मम्मी, पप्पा आणि आमचं टोडलर हे सगळे आम्ही एकाच वेळेत खाली उतरलेलो आहे. इथे त्यांनी काही बॉल्स पण ठेवलेले होते, तर बॅकग्राऊंडला म्युझिक सोबत स्नो आणि बॉल घेत आपण मस्त खेळू पण शकतो. छोटासा एरिया आहे पण त्यांनी छान ब्युटिफुली डिझाईन केला आहे. असं हट आहे, इथे रेस्ट एरिया आहे आणि फोटोसाठी खूप छान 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 स्पॉट्स आहेत. आता त्यांचे पेड फोटोग्राफर्स तर असतातच, आपणही चान्स मारून छान फोटोज काढून घेऊ शकतो. आमचा सगळ्यात जास्त वेळ जर कुठे गेला असेल तर तो ह्या इथे आईस स्केटिंगमध्ये. आम्हाला सगळ्यात पहिले त्यांनी ऑलमोस्ट दहा मिनटं तुमचा मुलगा लहान आहे, त्याला आईस स्केटिंग तुमच्या जबाबदारीवर करवा असं समजवलं. तरी आम्ही हो म्हटलो, तर निदान दहा मिनटं तरी त्यांनी त्याच्या साईजचे स्केट्स शोधले. हे असं छान सर्क्युलर ग्राउंड आहे जिथे तुम्ही बिनधास्त येत असेल तर मध्ये करू शकता किंवा पकडून पकडून जसं जमतं तसं करू शकता.
आईस स्केट्स पण ते स्वतःच घालून द्यायला इन्सिस्ट करतात, त्यामुळे थोडा वेळ काढून ही ॲक्टिव्हिटी करायला लागते. जमलं तर पहिले करा, म्हणजे तुमचा वेळ वाया जाणार नाही. आता ही आम्ही करत होतो तोपर्यंत बाहेर छान स्नोई मिस्ट होती, धुकं धुकं बर्फाचं गेलेलं, ते सगळं आमचं मिस झालं. पण एक गोष्ट छान होती, माझ्या मुलाने पण आईस स्केटिंग केलं. थंडीत कुडकुडत, चेहरा लाले लाल, नाक लाले लाल, पण तरीसुद्धा त्याने हिमतीने ते पूर्ण केलं आणि तो आनंद पण दिसतोय त्याच्या चेहऱ्यावर संपल्याचा. <laughs> पण ते क्षणिक होतं, त्याला पंचेचाळीस मिनिटं जास्त झाले आणि मला कमी पडली. आम्ही बाहेर पडलो, ग्लोव्ज, जॅकेट आणि शूज परत केले आणि आमचा एक दिवसाचा काश्मीर नाही तर मॉलमधला बर्फ प्रवास संपला.
आमचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच आपलं प्रेम लाईक्स कमेंट्समध्ये आम्हाला कळू द्या आणि अजूनही जर केलं नसेल तर करा की सबस्क्राईब.